ब्रेकनंतर बातमी गोंदियामधून आहे. गोंदियामध्ये सुरक्षा रक्षकांच्या ठेकेदारानं प्राचार्यांना मारहाण केल्याची धक्कादायक घटना समोर येते. गोंदियाच्या मनोहरभाई पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयातील प्राचार्य देवेंद्र पांडे यांना बेदम मारहाण करण्यात आली आहे. महाविद्यालयातील सुरक्षा रक्षकाचे थकीत बिल न काढल्यामुळे ही मारहाण केली गेल्याचं कळतंय. आमचे प्रतिनिधी हरीश मोटघरे आता आपल्याबरोबर आहेत. हरीश, हे नेमकं सगळं प्रकरण काय आहे आणि या सगळ्या संदर्भात आता गुन्हा कशा पद्धतीने दाखल होतोय?
प्राजक्ता, गोंदियाच्या मनोहरभाई पटेल अभियांत्रिकी महाविद्यालयातील सुरक्षा रक्षकांनी तेथील मुख्याध्यापक जे प्राचार्य देवेंद्र पांडे यांच्याकडे तक्रार केली होती की संबंधित कंत्राटदाराने त्यांचा पीएफचा पैसा मागील 25 महिन्याचा दिला नव्हता आणि याच घटनेचा जाब विचारण्यासाठी मुख्याध्यापकाने कंत्राटदाराला पत्र दिलं होतं आणि तोच राग मनात धरून काल रमण उके या कंत्राटदारांनी त्यांना एका दुकानामध्ये जाऊन मारहाण केली. याच घटनेची तक्रार त्यांनी रामनगर पोलिसांनी दाखल केली असून पोलिसांनी या संदर्भामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल केला आहे. प्राजक्ता.
हरीश, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. नेमकं काय घडलंय गोंदियामध्ये पुन्हा एकदा पाहूयात.